नमस्कार शेतकरी बांधवांनो, हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या चर्चेदरम्यान राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जूनपूर्वीच होणार याबाबतची घोषणा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जूनपूर्वीच होणार हे जवळपास निश्चित झालेले आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षाला शेतकरी कर्जमाफीबद्दल मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारण्यात आले. याच हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या चर्चेदरम्यान मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफीबद्दल काय माहिती देतात, कर्जमाफीची घोषणा करतात का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले होते. आणि या अधिवेशनाच्या चर्चेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जूनपूर्वीच करण्यात येणार असल्याची माहिती दिलेली आहे. कर्जमाफी संदर्भात श्री परदेशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांचे नेते आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये या अहवालावर चर्चा होऊन शेतकऱ्यांना कशा पद्धतीने, कशा प्रकारची कर्जमाफी करायची यावर निर्णय घेण्यात येणार आहे. कर्जमाफी संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या चर्चेदरम्यान काय उत्तर दिलेले आहे ते पाहूया.
अतिवृष्टीचा ताण आला, त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण 17ला कर्जमाफी केली, आपण 20ला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की 1 जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो.